नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत वांग बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी चमचमीत, तिखट, टेस्टी असं वांग बटाटा आज आपण बनवणार आहोत आणि तेही घरात असलेल्या साहित्यात. आपल्याला या ठिकाणी मसालाही करायचा नाही आणि जास्त काही दुसरे मसालेही वापरायचे नाही. अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी वांगे बटाट्याचे काप करून घेतलेले आहे. उभे उभे काप मी केलेले आहे. तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. त्यानंतर भाजीसाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तसेच एक टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यानंतर मी मोहरी, जिरे, ठेचलेला लसूण यामध्ये घालून घेणार आहेत. ही भाजी अगदी कमी साहित्यात आणि अगदी टेस्टी अशी तयार होते. तसेच तुम्ही घाईच्या वेळेतही ही भाजी बनवू शकता. तसेच टिफिनला देण्यासाठीही ही भाजी खूप छान लागते. लसूण घालून घेतला आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरीचा स्वादही छान येतो भाजीला, त्यामुळे तेलामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर अवश्य घाला. त्यानंतर लगेचच आपण कांदा घालून घेऊ. कांदा आपल्याला थोडा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोही आपल्याला थोडा मऊ होईपर्यंत परतवत राहायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटात आपला कांदा टोमॅटो हा व्यवस्थित परतला जातो. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. पाव चमचा हळद, धना जिरा पावडर आणि कांदा लसूण मसाला हे सर्व घालून घेतलं आहे. यामध्ये मी दुसरे कोणतेही मसाले वापरलेले नाही. अगदी कमी साहित्यात चमचमीत अशी भाजी तयार होते. मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण वांगे बटाट्याचे काप यामध्ये घालून घेणार आहोत. त्याआधी मी थोडेसे वाटाणेही घातलेले आहे. वाटाणे घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
मीठ घालून भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून भाजी वाफेवरच शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही, फक्त वाफेवर भाजी शिजवणार आहे. त्यामुळे या भाजीची चवही खूप छान येते. दरवेळेसच्या वांग बटाट्याच्या भाजीपेक्षा ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. 4 ते 5 मिनिटात मस्त अशी भाजी वाफेवर शिजल्या जाते. मध्ये मध्ये 2-2 मिनिटं तुम्हाला भाजी ही हलवत राहायची आहे, नाहीतर ती जळल्या जाईल. बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी कोथिंबीर घालून आपण भाजी सर्व करणार आहोत. या प्रकारे तुम्ही एकदा अशी भाजी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल ही माझी खात्री आहे. तसेच घाईच्या वेळेत तुम्ही ही भाजी बनवू शकता, खायला अप्रतिम लागते. भाकरीबरोबर तर याची चवही दुप्पट होते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी साध्या सोप्या रेसिपी पण टेस्टी अशा बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.